नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला दिसतच असेल की मी इडलीचा कुकर वगैरे काढलेला आहे. तर आज मी बनवणार आहे इडली आणि मी पीठ रेडीमेडच आणलेलं होतं, कारण की आज होता संडे आणि मी शॉपिंग करायला गेलेले होते. तर मला ना खूप लेट होऊन गेलं तिकडून येताना. तर हे म्हटले जाऊ दे, लेट झालेला आहे, आता घरी जाऊन काय स्वयंपाक करणार, तर इडलीचं पीठ मी घेऊन घेतो. आणि म्हणजे चटणी पण त्याच्याकडूनच घेतलेली आहे आणि सांबार पण त्याच्याकडूनच घेतलेला आहे. तो आहे ना साऊथचा आहे, खूप छान अशी चटणी बनवतो आणि सांबार पण त्याचा खूप टेस्टी असतो. तर मला बरं वगैरे नसलं की लेट वगैरे झालं का मग मी यांना सांगते की जा पीठ वगैरे घेऊन ये त्याच्याकडून. 15 ते 20 मिनटात इडली पण रेडी होऊन जाते. आणि कधी कधी आपण पण घरातले कामं करून थकून जातो ना, तर त्यावेळेस मी त्याच्याकडूनच पीठ मागवत असते. तर इथं बघा, दक्षूला सुट्टी होती आणि तो खूप एन्जॉय करतो माझ्यासोबत. आणि मला आहे ना पर्सनली त्याच्यासोबत टाईम स्पेंड करायला खूप आवडतं. आणि कसं आहे माहिती आहे का, आता त्याला आहे ना घरात खेळायला कोण नाही आहे, तर मी आहे ना त्याच्यासोबत लहान मुलगी होऊन जाते आणि त्याच्यासोबत जसं तो करतो ना त्याच्यासोबत मी तसं करायचा प्रयत्न करते की त्याला कोणाची आठवण नको यायला, आजी नाही आहेत, बाबा नाही आहेत, पप्पा असतात ते सॅटर्डे संडे घरी असतात, तर तो सॅटर्डे संडे पप्पांसोबतच असतो. पण अदरवाईज मी त्याच्यासोबत खूप मस्ती करते. त्याच्यासारखंच म्हणतात ना की लहान मुलांसोबत आपल्याला पण लहान होऊन जावं लागतं, कारण की घरात कोण नाही, तो बोर होतो कधी कधी, तर त्याच्यासोबत मी सुद्धा लहान होऊन जाते. चला असो, इथं मी आता मस्त इडलीचं भांड्यामध्ये ते टाकून दिलेलं आहे पीठ आणि आता 15 ते 20 मिनिटात मस्त छान अशी इडली होणार आहे आपली मस्त रेडी. बघा आता इथं मी सांबारसुद्धा काढून घेतलेला आहे भांड्यामध्ये आणि खूप छान असं भेटतं बरं का. आणि जास्त महाग पण देत नाही तो बिचारा खूप, आणि इतकी गर्दी असते ना त्याच्याकडे, खूप फेमस आहे तो आमच्या इथं. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण कधी कधी ना लोकांना किंवा माणसांना ओळखायला आहे ना चुकी करतो. आणि माझ्या आयुष्यामध्ये ना माझ्यासोबत खूप वेळा असं झालेलं आहे की मी आहे ना 100% समोरच्याला देते, पण जेव्हा समोरच्याची द्यायची वेळ येते ना तर तेव्हा तो बॅक होऊन जातो. आणि कसं आहे मंडळी माहिती आहे का, आता खूप जणांना आहे ना ट्रस्ट इश्यू आहे आणि माझा सगळ्यात मोठा इश्यू तोच आहे, ट्रस्ट इश्यू. मी आहे ना पटकन कोणावर विश्वास करत नाही, कारण की मला असं वाटतं की हा समोरच्या व्यक्तीवर मी विश्वास केला तर हा मला धोका तर नाही देणार ना, माझ्यासोबत काही वाईट तर नाही करणार ना. मला नाही माहिती की म्हणजे काही लोकं असतील माझ्यासारखे ओव्हर थिंकर. मी आहे ना काही गोष्टी खूप मनाला लावून घेते, ओव्हर थिंक करते, विचार करते. आणि कधी कधी मला आहे ना ह्या गोष्टीचं खूपच वाईट वाटतं की यार आपण समोरच्या व्यक्तीला खूप द्यावं पण आपल्याला रिटर्न काय भेटत नाही. चला असो, आपण फक्त द्यायचा प्रयत्न करायचा, रिटर्न भेटो न भेटो हे आपल्या नशिबावर आहे आणि देवाच्या हातात आहे. आपण कोणाचं वाईट करत नाहीत ना तर देव पण आपल्यासोबत वाईट करणार नाही. एवढी तर मला देवावर श्रद्धा आहे आणि एवढा तर विश्वास आहे की देव माझ्यासोबत कधीच वाईट करणार नाही. इथं मस्त आपली इडलीसुद्धा रेडी झालेली होती आणि खूप जण मला असंच म्हणतात, ताई तू नेहमी हसत असते, नेहमी हसत असते. तर माझं हसण्यामागचं कारणच ते आहे की मी ऑलवेज लाईफमध्ये खुश राहायचा प्रयत्न करते. माझ्या मनात किती काय दुःख आहे मी कधीच कोणाला सांगत नाही आणि याच्यापुढे मी सांगणार नाही. माझ्यासमोर जो पण व्यक्ती येईल, माझ्या लाईफमध्ये खूप लोकं येतात, ते मला म्हणतात की ताई, तुला बघून आहे ना पॉझिटिव्ह वाईब्स येते. तर मला असं वाटतं की माझ्या लाईफमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती माझ्याकडून काहीतरी चांगल्या गोष्टी शिकून जावं आणि पॉझिटिव्ह वाईब्स त्यांच्यापर्यंत पोचावी, हीच माझी इच्छा आहे. चला, मस्त इथं गरमागरम इडली तयार झालेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी. Thank you so.